शहरातल्या नामांकित असणाऱ्या कमलाबाई कन्या हायस्कूलमध्ये मागील पंधरा वर्षापासून शिक्षण सेविका म्हणून कार्यरत असताना शासनाने मान्यता न दिल्याने छत्रपती संभाजीनगर उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली. उच्च न्यायालयाने एकवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी मागील फरकासह पगार चालू करण्याचे आदेश केले. शालार्थ I D करता शिक्षणाधिकाऱ्यांच्या माध्यमातून शिक्षण उपसंचालक नाशिक यांच्याकडे प्रस्ताव पाठवण्यात आला. मात्र अद्यापही शालार्थ I D न मिळाल्याने पगार अद्यापही सुरू न झाल्याने कुटुंबियांवर उपासमारीची वेळ आली आहे. त्यामुळे न्यायालयाचा आदेश असताना टाळाटाळ करणाऱ्या नाशिक शिक्षण उपसंचालकांच्या कार्यालयासमोर दोन ऑक्टोबरला बेमुदत उपोषण करण्याचा इशारा मीनाक्षी संजय शिंदे ह्या शिक्षिकेने पत्रकार परिषदेतून दिला आहे.
परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून मी माझ्यावर झालेला अन्याय थोडक्यात सांगते. मी गेली दोन हजार पंधरापासून कमलाबाई शंकरलाल कन्या शाळेमध्ये शिक्षिका म्हणून कार्यरत आहे. तसेच मा पगार मिळत नाही म्हणून मी हायकोर्ट, उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठ यांच्याकडे याचिका दाखल केली होती. त्यानुसार एकवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी हायकोर्टाचा निकाल लागलेला आहे आणि त्या निकालानुसार पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी माननीय शिक्षणाधिकारी मनीष पवार यांनी मला अप्रुव्हल दिलेला आहे. मग अप्रुव्हल झाल्यानंतर पुढची प्रोसेस असते शालार्थ आय डीचा प्रस्ताव पाठवणे आणि त्यानुसार बावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसला माझा प्रस्ताव शिक्षण उपसंचालक कार्यालय येथे गेला. परंतु तो मंजूर केव्हा झाला तर पाच मे दोन हजार पंचवीस रोजी मंजूर झालेला आहे आणि त्यामध्ये आमच्या हायकोर्टाच्या निकालामध्ये कोणत्याही प्रकारची त्रुटी काढायची नाही, लागलेल्या दिनांकापासून विथ बॅक वेजेस सकट पगार अदा करण्यात यावा अशा प्रकारचा आदेश असताना सुद्धा त्यांनी त्रुटी काढल्या. मग त्या त्रुटींची पूर्तता सुद्धा आम्ही पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीसला केलेली आहे आणि त्यानुसार गेली ती फाईल जवळजवळ दहा महिने त्यांच्याकडे आहे, अजून सुद्धा आहे. आणि पाच मे दोन हजार पंचवीसला त्यांनी मला ऑफलाईन पद्धतीने आदेश दिला. मग आदेशाचा शालार्थ आयडीचा असा नियम आहे की ज्या दिवशी तुम्ही ऑफलाईन पद्धतीचा आदेश देता त्याच दिवशी ऑनलाईन आदेश टाकला पाहिजे. परंतु आज सहा महिने झाले तरी सुद्धा माझा ऑनलाईन ड्राफ्ट पडलेला नाही आणि त्यासाठी वारंवार विचारणा करण्यासाठी दर आठ दिवसाला, दर दोन दिवसाला मी त्यांच्याकडे जात आहे. ते मला सांगतायत, मॅडम गैरप्रकार सुरू आहे, असं झालेलं आहे, चौकशी सुरू आहे. पण मला सांगा की जे शिक्षक ज्या शिक्षकांची भरती ही नियमबाह्य आहे तरीसुद्धा आज ते पगार घेत आहेत आणि माझ्यासारखी शिक्षिका सगळं काही व्यवस्थित आहे. माझ्या शाळेने मला वेळोवेळी खूप सहकार्य केलेलं आहे आणि कागदपत्र दिलेले आहेत, प्रस्ताव सगळं काही व्यवस्थित त्यांनी दिलेलं आहे. पण तरी सुद्धा हायकोर्टाचा निकाल असताना सुद्धा ते हायकोर्टाचा अवमान करत आहे. त्या निकालाचं पूर्णपणे त्यांनी पालन केलेलं नाहीये आणि त्यामुळे माझ्यावर खूप उपासमारीची वेळ आलेली आहे. माझे मिस्टर एस टी महामंडळात होते, त्यांना फक्त चार हजार रुपये पेन्शन मिळते आणि या तुटपुंज्या पगारामध्ये माझं घर घर खर्च वगैरे काही भागत नाहीये. माझ्यावर दोन मुलांची जबाबदारी आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.